गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण पहिला नमस्कार हवे गणपती बाप्पाला करूया. माझ्या व्हिडिओमध्ये आमचे गणपती बाप्पा पण दिसतात आणि माझा नमस्कार गणपती बाप्पाला. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खिरापतीचा दुसरा प्रकार दाखवणार आहोत. चला तर मग आपण खिरापतीचं साहित्य बघूया. हा खिरापतीचा दुसरा प्रकार आहे. या खिरापतीला पंचखाद्य खिरापत असं म्हणतात. तर त्याचं साहित्य मी एक वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. हे खारीक अर्धी वाटी, तुम्हाला अर्धी वाटी घ्यायची, मी अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त घेतलेले आहे. 6 ते 7 खजूर अशा सोलून घेतलेल्या आहेत. 7 असे काजू घेतलेले आहेत, 7 बदाम घेतलेले आहेत आणि हे किसमिस घेतलेले आहे. असे थोडे तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता तुम्ही. आणि खडीसाखर आहे, ही खडीसाखर तुम्हाला बारीक करून ह्याचे 3 चमचे पावडर वापरायचे आहे आणि 1 चमचा खसखस वापरायची आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया बनवायला. पहिला आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. जास्त गरम होऊन द्यायचा नाहीये आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे खोबरं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. हलका असा कलर आला पाहिजे आणि हलकंसं क्रंची झालं पाहिजे. एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे खोबरं भाजायला लागते. अशा प्रकारे आपल्याला खोबऱ्याचा कलर चेंज थोडासा होऊन द्यायचा आहे आणि ते क्रंची झालेले आहे. आता आपल्याला हे खोबरं काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या खारका थोड्याशा भाजून घ्यायच्या आहेत. याला पण जास्त हे नाही करायचं, थोडंसं कडक होऊन द्यायचं आहे. आता खारीक आपली थोडी कडक झालेली आहे. आता आपल्याला खारीक काढून घ्यायची आहे. आता आपल्याला खसखस टाकायची आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. खसखसीला जास्त गॅस ठेवायचा नाहीये, कारण ते लवकर भाजते.
गरम ह्याच्यात जरी ठेवले तरी चालते. खसखस आपली भाजून झालेली आहे, आता ते काढून घ्यायची आहे. खडीसाखर मी बारीक करून घेतलेली आहे, पावडर तयार झालेली आहे. याच्यातले आपल्याला 3 चमचे पावडर. हे खारीक थंड झालेले आहे. आता हे आपल्याला मिक्सरमधनं हे बारीक करून घ्यायचे आहे. ज़्यादा बारीक पण नाही, ज़्यादा मोठे पण नाही, असे मध्यम साईजची पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले खारकीची पावडर तयार झालेली आहे. भाजून घेतलेला आहे. खारीक भाजून मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली आहे. जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही आहे. ते आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. खसखस आपण भाजून घेतलेली आहे 1 चमचा, ती मिक्स करून घ्यायची आहे. हे काजू बदामाचे काप हे हलकेसे क्रंची करून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. किसमिस आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. आणि हे खजुराचे काप मी हातानेच असे तोडलेले आहेत. असे 5 ते 6 खजूर अशी भरपूर होते, ही आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि मी खडीसाखर बारीक केलेली आहे, तर बारीक पावडर केलेली आहे, याची तुम्हाला 3 चमचे पावडर याच्यात घालायची आहे. गोड तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता, कमी घातली तरी चालेल. अशा प्रकारे हे सगळं आपलं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले पंच खाद्याची खिरापत तयार झालेली आहे आणि एवढी दिसायला पण एवढी सुंदर दिसते. आणि गणपती बाप्पा पण हा नैवेद्य पाहून आणि खाऊन खूप खुश होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. चला तर मग तुम्ही पण बनवा. आपली पंचखाद्याचं खिरापत तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा आणि Asha's Kitchenच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि गणपती बाप्पाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. बाय.